नजर जिल्हा झटपट. आषाढी वारीनिमित्त मुळशी तालुक्यातल्या वातुंडे गावात नाचणीच्या पिकातून तब्बल दोनशे फूट संत ज्ञानेश्वर महाराज यांचं उगवलं कृषीचित्र. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सिल्लोड शहरातल्या शास्त्रीनगर परिसरातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची सकाळपासून दर्शनासाठी मोठी रांग. परभणीतल्या जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयात वृक्षदिंडी उपक्रमाचं आयोजन. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जागरूकता वाढवण्याकरता सलग तिसऱ्या वर्षी हा वृक्षदिंडीचा उपक्रम. काळसर जांभळाच्या फळावर ॲक्रिलिक रंगात विठ्ठल प्रतिमा साकारत नाशिकच्या चांदवडच्या कलाशिक्षक देव हिरे यांची आगळी वेगळी विठ्ठल भक्ती. यवतमाळमध्ये आषाढी एकादशीनिमित्त श्रमिक पत्रकार संघटनेनं केलं वृक्षारोपण. लावलेली झाडं जगवणं टिकवणंही महत्त्वाचं, जिल्हा पोलीस अधीक्षकांचं प्रतिपादन. आणि बारा ज्योतिर्लिंगांपैकी बीडच्या परळी इथल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची रीघ.